भीमा कोरेगाव विजयास्तंभ व इतर मागण्यांसंदर्भात सम्राट अशोक सेनेचे सर्किट हाऊस से येथे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना निवेदन भीमा कोरेगाव विजयास्तंभावर मागील अकरा वर्षापूर्वी वीज कोसळली होती त्यामुळे विजयास्तंभाचा वरील भाग खाली कोसळला होता

वर्मा वी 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 ही ही दे, दे, आज, आज।, आज। वाढदिवसानिमित्त माननीय साडेपाच केंद्रीय मंत्री जाधव साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे सध्या स्वराज्य नवनिर्माण कल्पनेनुसार

मागणीसाठी आज माननीय हो, खासदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि गेल्या अठरामध्ये ज्या भीमा गोरेगावची तिथे दंगल घडली त्या दंगलीमध्ये तीस हजार कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आणि हे गुन्हे या ठिकाणी मागं घेण्यात यावं आणि आमच्या येणाऱ्या शिक्षण करणाऱ्या विद्यार्थ्यावर ज्या पद्धतीने हे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे तात्काळ मागं घेण्यात यावं अशा मागणीकरिता आज आम्ही माननीय हो, राज्यमंत्री केंद्रीय यांना निवेदन दिलं आणि हा मुद्दा आम्ही लोकसभेत या ठिकाणी रेटून धरावा अशा मागणीकरिता आज आम्ही निवेदन दिलं नक्कीच या विजय शौर्य शोऱ्याच्या शोरे, भीमा गोरेगावच्या स्तंभाला या ठिकाणी शासनाने जास्तीत जास्त या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावी आणि आमच्या मागणी मागणी पूर्ण करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो अन्यथा महाराष्ट्रभर याचा निळा उद्रेक आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो प्रत्येक तालुक्या जिल्ह्यातून गाव पातळीवर याचं आंदोलन आम्ही उभारू हे आम्ही या ठिकाणी आज सर्व महाराष्ट्राला आवाहन करतो जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम आज माननीय केंद्रीय मंत्री साहेब यांना निवेदन देण्यात आलं अशोक सम्राट सेना यांच्या वतीनं की महाराष्ट्राचं या देशाचं आराध्य दैवत म्हणजे की शौर्य जो आमचा भीमस्तंभ आहे तो आज ढासळलेला आहे त्यासाठी मागणी केली अशोक सम्राट सेनेनं की दहा कोटी लक्ष रुपये देण्यात यावे व तिथं त्या ज्या वेळेस तिथं गुन्हे दाखल झाले त्या मुलांना जो न्याय मिळाला पाहिजे तो आजपर्यंत न्याय मिळाला नाही सरकारनं आश्वासन दिलं होतं त्याच्यामध्ये शिंदे समिती बसली होती मान्य मुख्यमंत्री साहेबाची तर आमची हेच विनंती आहे की तीस हजार जे विद्यार्थी आहेत त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आमची विनंती मान्य केंद्रीय मंत्री साहेबांना हेच होती अशोक सम्राट सेनेच्या वतीनं व आकाशभर शिरसाट यांच्या वतीनं की हे मान्य जे आहेत हे मान्य था, तात्काळ झाल्या पाहिजेत अन्यथा जर नाही झाले तर या महाराष्ट्रामध्ये असं आंदोलन चालण्यात जाईल की ते आंदोलन भूतानं भविष्यामध्ये घडलं असेल असंच आम्ही अपेक्षा केलेली आहे आणि केंद्रीय मंत्री साहेब आम्हाला न्याय मिळवून देतील हे आम्हाला आशा आहे अपेक्षा आहे